सध्याच्या काळात देव देव नाहीये, प्रथा पडली. जिला सासू कळली नाही तिने काय उपास धराव? नऊ दिवस तिनं कशी सा कधी सासूच्या पाया पडली नाही, कधी सासूला देवीसारखं स्वरूप म्हणून बघितलं नाही. तिनं नऊ दिवस नऊ साड्या घातल्या नऊ रंगाच्या, काय अर्थ त्याला? अरे खरी देवी तुझ्या घरात आहे आणि माणसं ती देव देव करायला लागली. आता उत्तर आहे का बरं? तुळजापूरला जा, कोल्हापूरला जा, कुठं जा, देवी कधी बोलत नाही, पण घरातली देवी बोलती तिला कोणी विचारत नाही. खऱ्या देवीला कोणी बघत? घट बसवलेत आता, रोज फुलाची माळ असते घटाला, रोज नवीन, रोज नवीन फुलाची माळ, किती त्याचा अट्टाहास. पण जे माणसं जिवंत आहेत त्याला कोणी पाहत नाही. प्रतीक आहे म्हणजे नसंत पुरावा आहे का? तो नाथ महाराज म्हणतात बकऱ्या पुढं देव कापला. कशा पुढं देव कापला? बकऱ्या पुढं, देवा पुढं नाही. आता तुमच्याकडे आपल्याकडे पद्धत कमी आहे थोडी. देवाच देव असतो बा, आणि त्याच्या पुढं नेऊन लोक काय कापी द्या बकरू. नाथ महाराज म्हणले उलट झालंय, बकऱ्या पुढं देव कापलाय, खरा देव कोण आहे? चालतं बोलतं बकरू, आणि त्याला नेऊन कुठं कापलं? देवा पुढं. म्हणले बकऱ्या पुढं देव कापला. का कापला? यांच्या तोंडाची चव म्हणून. देवाला पाहिजे का? अजिबात नाही. देव मागत का? देवाला फक्त भाव पाहिजे, देवाला फक्त प्रेम पाहिजे, बस, बाकी काय. आणि तुम्ही उत्तर आहे का? ते प्रेम सुद्धा संपलंय. दोन वर्षात दिंड्या बंद झाल्यात. कुठं दिंडी, कुठं काय आहे? चिंतन नाही, भजन नाही, टाळ नाही. ते टाळाचंही अवघड झालंय. टाळकरी एकत्र भजन करायचे, टाळकरी कोरोनाच्या काळात आपल्याच तालुक्यात असे भजन करायचे जोरात, त्यांना वाटायचं पोलिसाला नाही दिसत. आता पोलिसाला नाही दिसत पण कोरोनाला. या भजनेने दहा बारा ठिकाणी भजनं केले गेले वर्षी गणपतीला. नेमकं त्याच्यात एक भजने पॉझिटिव्ह निघलं. ह्याचा टाळ त्याच्या हातात, त्याचा टाळ त्याच्या हातात, इना याच्या हातात, सगळ्यांना लागण झाली. तुम्हाला माहिती का, देवाला तुमचं पाप कळतं, कळत नाही का? देवाला सगळं कळतं. तुम्ही पहा, ज्या ज्या घरामध्ये मायबापाचे हाल झाले ती घर कधी सुखी नाही झालं. नसेल तर तुम्हाला देवाचंच उदाहरण सांगतो. दशरथ राजा तळतळ करून मेलं, राजा रामचंद्राच्या अयोध्येनगरीत शेवटपर्यंत काय होतं? शेवटपर्यंत राम परत वनवासाहून आले तरी त्रासच होता.
शेवटी पत्नी जंगलात नेऊन सोडावा लागली. याला उत्तर असं आहे, एकदा तळतळ करून घरात वडील जाऊ नये. दशरथ राजाला लागलेला श्राप दशरथाला भोगावाच लागला. तुम्ही म्हणता कोणतं उदाहरण आहे? पुंडलिका श्रावण बाळाच्या आईबापानं दिलेला श्राप आहे, लागला का नाही लागला? तो इतका लागला की श्रावण बाळाच्या आईबापानं दिलेला श्राप राजा रामचंद्रांना राम राम म्हणता म्हणता, दशरथ राजाला राम राम म्हणता म्हणता मरावं लागलं आणि राजा रामचंद्राला येता नाही आलं. म्हणून चार पुत्र त्या दशरथा अंतकाळी एकही नव्हता. म्हणजे माणसाचं नशीब असतं, मृत्यूच्या समयाला तोंडात पाणी टाकायला कुणी नाही. आणि आपण कशासाठी केलं सगळं? म्हणून महिलांना विनंती करीन, पुरुषांना, काळ वाईट आहे, अजूनही थोडे दिवस काळ असाच राहणार आहे. कितीही काही झालं, विधीला गेले, पाहुणेकडे गेले, कुठे गेले, सध्या वातावरण एवढं दूषित आहे की थोडं जपून राहायचं अजून एक दोन तीन महिने. आता ज्यांना लस नसन मारली त्यानं एक लस मारून घ्या. आमच्याकडे कळसला निवेदन लय गोड आलंय आता. ज्यांना लस नाही मारली त्याला वीस हजार रुपये दंड आहे. किती हजार? वीस हजार. आणि पोलिसन त्या दोन चार मॅडम डायरेक्ट काल घरी. तुम्हाला लस नाही मारायची, गावात राहायचं नाही, घर सोडा आणि जंगलात जाऊन राहा. तुम्हाला उत्तर कळलं. काही लोक लस, आता किती मोठं, मी तर म्हणतो किती मोठा आनंदाचा दिवस आहे. तुम्हाला माहीत नसन नसन नाही तर ऐका बरं का. ज्या दिवशी कोरोना महाराष्ट्रातून जगातून जाईन त्या दिवशी ती लस जी आहे ना बनवलेली, ती वॅक्सिन, आपल्या घरामध्ये आपण महापुरुषांचे फोटो लावले होते. माझ्या डोक्यात मागच आलंय ते गेल्या वर्षी. ती वॅक्सिन नसते का ती बाटली, त्याचा फोटो तयार करून माणसाने लावला पाहिजे, त्याला हार घातला पाहिजे. कारण जीवन कशामुळे बदलले? ज्या शास्त्रज्ञानं ही लस तयार केली, किती खास काम आहे. अहो तुम्ही मरून गेले असते, याच्यापेक्षा काय आहे दुसरं? छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आपण पुसतो, पांडुरंगाचा फोटो पुसतो, मग साईडला एखाद्या वेळेस त्या वॅक्सिनचा फोटो लावला तरी काय वाईट? कारण त्यांच्यामुळं काय झालंय, जगतोय आपण. दोन लशी मारल्या की माणसाला त्रासच होत नाही. आमच्याकडे भाऊ गेले आमचे, त्यांना आम्ही कितीही सांगायचं, भाऊ अहो मग लस मारा लस मारा, ते म्हणायचे काय बी म्हणतात, लस मारल्यावर दोन वर्षात माणूस मरत आहे. कोणी बोबाटा केला काय नो, कोणचा शास्त्रज्ञ यांना भेटला काय कळत नाही. महाराज माणसाला मरण नकोय, काही बी पाहिजे, काही असलं तरी चालन, फक्त माणसाला काय नकोय? मरण. आणि नेमकं काय येतं? मरण येतं. आणि सगळ्याला भीती कशाची आहे? बरं सांगा बरं, शरीरच गेलं काय करायचं हो सगळ्याला? अ सगळं आहे आणि शरीर नाही, काय करायचं? तुम्ही पाहिलं का, सुंदर बंगला आहे पस्तीस लाख रुपयाचा, बेड आहेत, मोबाईल आहेत, पन्नास पाच पन्नास लाखाची गाडी आहे, फक्त बसणारा नाही.
बरं बसणाऱ्यानंच घेतलेली आहे, पण आता त्याला बसता येत. आता काही माणसं म्हणते माझ्या मोटरसायकलवर मी दुसरा माणूस बसू दिला नाही, कवर तुझ्या मौतीला चार बसून येतील, तू काय उठून बघणार आहे का? नाही का येणार? हा गेला आणि उद्या म्हणले बाबा पोरायला म्हणले ती मोटरसायकल घ्या तेवढी, मग काय मोटरसायकल नेऊन सरनात तर टाकीत नाही ना कोणी, नंतर कोणीतरी वापरतं ना. याचं उत्तर असं आहे, तुमच्या पाठीमागं सगळं जग शून्य आहे. हा, तुम्ही आहात तोपर्यंत जग आहे. म्हणून माझ्या मातापित्यांना विनंती करतो, काही नाही करायचं. आम्ही तेच करतो. आता मी तर जास्त काय करीत नाही. आता इथं बसलो तेव्हाच वडिलांना फोन लावला होता. आम्ही एवढंच काम करतो. पांडुरंगाचं दर्शन होत नाही आपल्याला, पांडुरंग घरात आहे. रखुमाईचं दर्शन होत नाही, रुक्मिणी घरात. आता काय पाहायची गरज आहे का? इतके आगाव कार्ट आहेत, त्यांच्या डोक्यातच नाही काही. प्रवचन चालू आहे का काय चालू आहे अजिबात नाही. तेव्हा ते आजीच्या पुढं बसलेलं ती नातू, ए तिकडं इकडे पाहते बा, ए दाद्या काय नाव रे तुझं? किती मासन ते, त्याचं तोंड झाकून गेलं मासानं. आणि ते मास एक चांगलं काम आलंय, बरं झालंय. तुम्ही तो काही महिलांनी बांधलंच नाही तोंड, आता नका बांधू, आता तुम्ही एवढ्या शेजारी बसल्या, आता परत बांधायचं. हे तोंडाला पट्टी आली ती लय भारी काम झालं. ह्या तोंडानं कोणचंच चांगलं केलं नाही. फिटपट्टी बांधायची पाळी आली, कोणचे पाहुणे आले आणि जर ह्याला विचारलं ना तुमच्या भावाचं पोर कसं आहे, हे कधी नीट सांगत का? म्हणून याला काय बांधायची पाळी आली? मांस. अहो ये पुडी खाणारे माणसं बोलू नये. आता मी परवा एक माणूस पाहिला, आम्ही गेलतो वरती चितळवेड्याला, त्यानं मोटरसायकलवर येत होतं, ती मोठं मांस लावेल होतं. आणि मी म्हणलं का म्हणून तोंड धुवायला हे, म्हणून परवरीला पाहिलं मी त्या निमरळच्या पुलापाशी, त्याच्या ध्यानातच नाही तोंडात तंबाखू होती, त्यानं काही खायला होतं पुडी, आणि ते गाडीवर घाई घाई थुकलं ना ते ते मांस तोंडाला असल्यामुळं सगळे तोंडावर आलं उडून. मी म्हणलं काय काका एवढं, आम्हाला ध्यानातच नाही, कधी लावायचीच माहीत नाही मांस. मग पुडी खाल्लेली थुकताना तरी मांस काढावा का नाही, खाली तरी घ्यावा ना थोडं. एवढं ज्याला कळत नाही ते का माणूस आहे का? आता उत्तर आहे का? माझी मज झाली अनावर वाचा छंदया नामाचा. म्हणून माझ्या आई एकच प्रवचन ऐकायचं पण जीवन बदलायचं. इथून पुढं कुणाचा द्वेषच करायचा नाही, कारण मरण जवळ आहे. तुम्ही डो डोळ्यानं मरण पाहिलं का नाही पाहिलं? आम्ही पाहिलं बघा, आमच्याकडे पंधरा वीस लोक मेले. आता मगाशी लालानं सांगितलं, त्यांच्या तुमच्या गावातच ना तिघं जण गेलेत. किती दिवसात? एक एक दिवसात जवळजवळ, दुसरं बारा तासात. आणि ती घरातले इंदोरीला पंचेचाळीस लोक गेले. तुमच्या जवळचं माणूस जातंय, घरातलं जातंय, नात्यातलं जातंय, आपल्या घरातलं जातंय.
याच्यापेक्षा काय दुसरं वाईट असावं. म्हणून बाप परत मिळत नाही, वडील परत नाही किंवा आई नाही, मी पुन्हा नाही. बाप कसा असतोय गाणं बघा त्याला. बाप स्वाभिमानी बाळा रे बाप कन कर कन, ओ त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना, ओ त्याची पहाडाची छाती त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबात हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप म्हणजे रे कसा वाल्या कोळ्याची जमात, त्याच्या पापामध्ये कोणी नाही वाट करी होत. बाप तलवार ढाल बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. ज्याच्या घरातला बाप जागा आहे त्याचे मुलं खुशाल झोपतात व्यवस्थित. ज्याच्या घरातला बाप दारुड्या, व्यसनी, जुगार खेळणारा, आकडे लावणारा, जमीन विकणारा, गुंठे विकणारा, अशा बापाच्या घरात राहून त्याचं काय काय जन्माला आल्याचं काय सार्थक आहे का? अफगाणिस्तानामध्ये जर जन्माला आलं आता उपयोग आहे का? हा, ते पाकिस्तानात तरी बरं थोडं, पण तालिबानी लोक तिथं येऊन माणसाला मारतात आणि म्हणून माणसं विमानाच्या टपावर बसून देश सोडायचा प्रयत्न करतात. ह्याच्यासारखं काय दुःख असावं दुसरं? ह्याच्यापेक्षा आपण भाग्यवान आहे. आपण महाराष्ट्रात आहेत, आनंदी आहेत. नाही तर ते अफगाणिस्तानातलं जर तुम्ही वातावरण पाहिलं ना, एकानं टायरला धरलं, टायरला विमानाच्या, त्याला वाटलं ती टायरला धरून मी जाईन, ती काय काळी पिवळी होय बसून जायला. आणि ते टायर विमान उड्डाण झाल्यावर आतमध्ये गेलं आणि ते खाली पडलं. हे सगळी दृष्टी तुम्ही बघितलं, सगळं किती वाईट काम आहे. ह्याच्यापेक्षा आज सगळ्याला विनंती करीन सोनवणे कुटुंबामधल्यांना, माणसाच्या जीवनामध्ये काही नको मला, फक्त मी पाहिजे. हे बघा, काही नसलं माणसाला ना, माणूस कशावरही मोठा होतो. काही माणसं आहेत कांद्याचा व्यापार करून मोठा झालेत, काही माणसं गाड्या धुवून मोठे झालेत, काही माणसं बिगारी काम करून मोठे झालेत, काही माणसं फक्त नगरपालिकेत कामाला लागलं, कचऱ्याचं रोज टोकऱ्या उचलायचं आणि कचरा उचलीत उचलीत ती कॉन्ट्रॅक्टदार झालं कचऱ्याचं. असे काही माणसं मोठे झाले पण प्रेमानं. आणि म्हणून मी कोण आहे, मला कुठं जायचं आणि मी कशासाठी आलो होतो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हा आम्हाला कळावं.
बस मला थोड्या दिवसानं जायचं. संगमनेर माझं नाही, कसारवाडी माझं गाव नाही, मी कोण आहे? पाहुणा आहे. मला एक दिवस जायचं आहे. प्रत्येक स्टेजला माणूस उतरत उतरत असतो. अशा प्रकारचं तुमचं जीवन आहे. या निमित्तानं त्यांचे बंधुराज निवृत्तीदादा, रघुनाथजी, संतोषजी पुतणे, प्रवीणजी, नितीनजी, आता नितीनजींचा मुलगा आहे, किरण आहे, सागर आहे, त्यांचे नातू आहेत विशाल, अभिजित, वेदांत आणि साई. हा सगळा परिवार, या परिवारामध्ये त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांना जे दुःख झालं त्या दुःखातून त्यांना सावरण्याची शक्ती मिळावी भविष्यामध्ये. एवढंच तुम्हाला सगळ्यांना विनंती करीन, सांगन की फक्त थोडं सोडून आपलं जीवन प्रयत्न प्रसन्न करण्याचा प्रयत्न करा. कितीही मोठा कार्यक्रम असेल, आपल्याला जायचं तर तोंडाला बांधून जा. नसन लस मारली तर एक लस, दोस्त दुसरी लस मारा. जसं कळस गावानं केलं ते उद्या भविष्यात तुमच्या आमच्या सगळ्या जीवनामध्ये ते घडणार आहे, अशी आशा व्यक्त करतो. पवित्र तुळशीची गळ्यात माळ घाला. रामकृष्ण हरी विठ्ठला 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 विठ्ठल. पुंडलिक वरदन विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुका.